सोलापूर शहरातील शुक्रवार पेठेतील श्रद्धानंद तालीम जवळील बोळात राहणाऱ्या किरण विजय वनारोटे व अठ्याहत्तर या वृद्ध महिलेची दोन अनोळखी इसमांनी फसवणूक करून पाच तोळ्यांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. सदरची घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार किरण वनारोटे या आपल्या राहत्या घरासमोर हॉटेल सात्विकच्या समोरील बोळात खुर्चीवर उन्हात बसल्या होत्या. त्यावेळी दोन अनोळखी इसम तेथे आले. आम्ही पोलीस आहोत, तुम्ही हातात पाटले व बांगड्या घालून का बसला आहात, त्या आधी काढून ठेवा, नाहीतर महिला पोलीस बोलावून घेऊन जातो, असे सांगून दोघांनी महिलेला घाबरवलं. त्यामुळे किरण वनारोटे यांनी भीतीपोटी हातातील दागिने काढून दिले. तत्पश्चात दोघांनी दागिने घेत पळ काढला. या घटनेत तीन तोळे वजनाची एक सोन्याची पाटली, दोन तोळे वजनाची एक सोन्याची बांगडी असे एकूण पाच तोळे सोनं चोरीस गेलं आहे. पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. सीसीटीव्हीमध्ये चोरटे दिसून आले आहेत.